अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. रेल्वे स्थानकात महिला प्रवाशांचे दागिने चोरणाऱ्या सराईत चोरट्याला रेल्वे पोलिसांनी ठोकल्या बेड्या. रेल्वे प्रवासात महिला रेल्वे प्रवाशांचे दागिने खेचून पळ काढणाऱ्या सराईत चोरट्याला रेल्वे गुन्हे शाखेने बेड्या ठोकल्यात. सैफ चौधरी असे या चोरट्याचं नाव असून त्याच्या विरोधात विविध रेल्वे स्थानकात गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. त्याच्याकडून आतापर्यंत 4.5 लाखांचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. कुर्ला रेल्वे पोलीस ठाण्यात एक वृद्ध महिलेची चैन चोरीला गेल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा रेल्वे पोलिसांसह रेल्वे क्राईम ब्रांच देखील तपास करत होती. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे रेल्वे क्राईम ब्रांचने या आरोपीची ओळख पटवली व पनवेलजवळील रेल्वे ट्रॅकवर सापळा रचत सराईत चोरट्याला बेड्या ठोकण्यात रेल्वे क्राईम ब्रांचला यश आलंय.
मागील काही दिवसांपासून मेल एक्सप्रेसमध्ये पनवेल, कुर्ला या रेल्वे स्थानकादरम्यान मेल एक्सप्रेसमध्ये विशेष करून वृद्ध महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र व सोन्याचे माळ खेचून जबरीने चोरी करून पळून जाण्याचे असे प्रकार घडलेले होते. त्याबाबत माननीय पोलीस आयुक्त श्री डॉक्टर श्री रवींद्र शिसवे सर यांनी सर्वांना सूचना दिल्या होत्या की सदर गुन्ह्याचा तपास करून यातील आरोपी निष्पन्न करून सदरचे गुन्हे उघडकीस आणावेत. अशा प्रकारे पनवेल रेल्वे पोलीस ठाणे येथे 61/24 आणि 62/24 असे दोन गुन्हे घडले होते. कुर्ला रेल्वे पोलीस ठाणे येथे 268/24 आणि 271/24 असे दोन गुन्हे घडलेले होते. तर हे गुन्हे खूपच सेन्सिटिव्ह होते. विशेष करून वृद्ध महिला आणि त्यांच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र चोरी करून तो धावत्या ट्रेनमधून उतरून जाण्याची त्याची मोडस होती. अशा प्रकारे ठाणा गुन्हे शाखेच्या युनिटनी त्याचा तपास सुरू करून विविध ठिकाणी Ghatkopar, Vikhroli, Ghatkopar railway station, Kurla railway station, Panvel येथे आणि पुढे CCTV फुटेजमध्ये पाहून तपास केला असता असे निष्पन्न झाले की यापूर्वीचा सराईत गुन्हेगार सैफ असगर अली चौधरी याच्यासारखा मिळता जुळता एक इसम त्या CCTVमध्ये पुसटसा दिसून आला आणि आणखीन त्याचा सखोल तपास केला असता सैफ असगर अली चौधरी याला गुन्हे शाखा ठाणे युनिट यांनी पनवेल येथून दिनांक 7 रोजी अटक केली. त्यास विश्वासात घेऊन कार्यालयामध्ये आणून अधिक विचारपूस चौकशी केली असता त्यांनी सदरचे गुन्हे केल्याचे ते कबुली दिली. त्यास पोलीस ठाणे येथे आणून पोलीस कोठडी रिमांड दरम्यान सदर गुन्ह्याचा तपास केला असता CR number 268/24 Kurla railway police Thane या गुन्ह्यात त्यास अटक करून पुढील तपास केला. त्यात त्याने सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान माननीय न्यायालयाने त्याला 12 तारखेपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिली होती. रिमांडच्या मुदतीदरम्यान त्यांनी 27 पुरावा कायदा कलम 27 प्रमाणे मेमोरंडम पंचनाम्याद्वारे रिकव्हरी दिली आणि त्यांनी एकूण 4 गुन्हे केल्याची कबुली देऊन सदरचा मुद्देमाल असे एकूण 6 दागिने सोन्याच्या माळा व मंगळसूत्र असे एकूण 168 ग्राम वजनाचे सुमारे एकूण 4,91,332 रुपये किमतीचे दागिने त्याने काढून दिलेले.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.